पेन पकड़े से भाग रही जोर जोर से.
नमस्कार, माझे नाव श्वेता Chandrakant Sontakke. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी रोमले. आज बावन्नवा राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे अनुषंगाने मी यात भाग घेतलेला आहे. या विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान असा निश्चित केला आहे. सामाजिक पर्यावरणास अनुसरून आणि सध्याच्या काळाची गरज लक्षात घेऊन मुख्य विषयाला अनुसरून नैसर्गिक शेतीवर आधारित ड्रीप इरिगेशनचा मॉडेल बनवला आहे. तुमच्या शेतात पिके घेण्यासाठी पाण्याची कमतरता आहे का? तुम्ही फक्त पावसावर आधारित शेती करू शकतात. बागायती शेती करताना तुम्हाला काही अडचणी येतात का? या सर्व समस्यांवर उपाय आहे. ठिबक सिंचनाद्वारे कमी पाण्यातही जास्त उत्पादन घेता येते. हे उच्च मूल्याचे पिके झाले आणि गाठीमध्ये देखील वापरले जाऊ शकते. ठिबक सिंचनामध्ये अल्प प्रमाणात जलस्रोताचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, जेथे पाणी कमी आहे तेथे कमी पाण्यात सिंचन करता येते. धन्यवाद.